दोन
हे मंगलराव, हेच घे, ठीक आहे सर. साप कुठं निघालाय? साप
तुम्हाला बाहेरून जावं लागेल.
इकडनं का कुठून कुठे गेलाय भैया?
टेबल.
दगडाच्या खाली बसले पली.
ठीक आणलं वाटतं. दमन यावर का ते धर टेबल टेबल धर. हे आबू भरणी आणायला लाव त्यांना पहिले. कुठली बरणी त्याची आता.
ना काय
दमाने भर दुमट त्याला दुमट.
Sorry boss.
दोन
तुम्हाला अडचण करीत असतं टाकला ती दोन चार दगड पलीकड ढकलू लागते वरली बी.
आपण माणिकराव जाधव मंगल कार्यालयामध्ये आलो तर दगडाच्या खाली इंडियन स्पेक्ट्रल कोबरा म्हणजेच आपण भारतीय नाग म्हणतो, तो जाती साप आपल्याला भेट दिसलेला आहे. त्या सापाला इथून काढूया. चला
गिलास काढा की जरा. दोन कुंकड आहे सर बघा पहिले.
इकडे इकडे
तिकडून काढतो आता, तिकडे जातो.
या की इकडे
व्हिडिओ असा घ्यायचा रे, त्याने बी दिसा.
हम्म
आवाज घे माग सर. बरोबर.
मागे सर.
सारखा सारखा मागे धरायचं नंतर आय घालीचं.
या. दगड निघत नाही भैयाजी, ती मोठा आहे दगड लय.
सारखा जरा मागे.
डोस बसायचा का तुम्हाला?
कोबरा असायचा बंग मेना धरायचा.
कोबराच आहे हो सर.
ही जी पकडायला कसा ह्याचे गुरु साप शिकवणार पकडा ह्याला.
अरे बाबू, कसलं गेले फळस.
ते दांडगा होती. ते हे करायचे का भुया? दगड दगड ढकलायचे का?
लय वक्त पकडतय.
एकच मिनिट,
अरे भुई, फडी काढलं.
मला पुढे पुढे जाऊ देतो. मोठा आहे का नाही?
आई, दांडगाची दांडगा चावलं की सोडत नाही.
म्हणून तर म्हणलो यांना उगाच जाऊ द्या म्हणलो, कशाला नादाला लागायला, येऊ द्या.
हे हे आहे पण थरथरी सुटत्या सगळ्यालाच. होय, नाग आहे उग ना.
मग काय ते का मजाकची गोष्ट आहे का भावा? ती पाणी पण मागू द्यायचं नाही तिथे.
ये ना, आलं बघा, ये ना आता. इकडून येऊ. ए, चल इकडून ये.
आलं रे भावा, पकडायला त्यांना. ते कोण तर आलंय ते.
भावांनो जरा.
दीपक मंगल कार्यालयात ये.
चावायचं.
नाही नाही, इकडे पोरं थांबले ते.
असे कोणतेही जे वन्यजीव वगैरे दिसले तर तुम्ही स्वतः पकडायला जाऊन जे ट्रेन झालेले सर्पमित्र आहेत, वन्यजीव रक्षक, त्यांना कॉन्टॅक्ट करा. प्लीज त्यांना मारू नका. वरती पूर्ण घ्या, पूर्ण वरचं घ्यायचं रे भाऊ.
हम्म?